नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने मस्त झणझणीत अशी अंडा करी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी अंडा घेतलेली आहेत, 4 ते 5 अंडी घेतली आहेत, ती आता उकडून घ्यायची आहेत. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि उकडून घ्यायची आहेत अंडी. अंडी उकडेपर्यंत आपण अंड्याच्या आमटीसाठी जे वाटण लागणार आहे ते तयार करूया. एक वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि 4 ते 5 छोटे कांदे बारीक चिरून उभे घेतलेले आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या 5 ते 6 घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. इकडे आता मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. एक वाटी साधारण मी सुकं खोबरं घेतलेलं आहे उभं पातळ चिरून, ते आता भाजून घेऊयात आपण. सुकं खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. सुकं खोबरं काढून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण मिरची, आलं आणि लसूण घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि 1 ते 2 चमचे छोटे तेल टाकायचं आहे आणि ते पण भाजून घ्यायचं आहे, आलं, मिरची आणि लसूण. आलं, मिरची आणि लसूण 2 ते 3 मिनिटं तेलात परतून झाल्यावरती आता आपण जो कांदा कापून घेतलेला आहे तो पण टाकूया आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ आणि ते पण कांद्यामध्ये ओलं खोबरं भाजून घेऊयात. हे बघा, कांदा खोबऱ्याचं वाटण पण भाजून झालेलं आहे. आता आपण ते सुकं खोबरं ज्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे त्या ताटात काढून घेऊयात. हे बघा, कांदा खोबऱ्याचं वाटण थंड व्हायला द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामधून मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे बारीक. आणि त्यामध्ये मी कोथिंबीरीचे देठ टाकते आहे. कोथिंबीरीचे देठ फेकून न देता अशा प्रकारे वाटणामध्ये ते तुम्ही वापरू शकता वाटण्यासाठी.
मालवणी पद्धतीची अंड्याची आमटी बनवण्यासाठी अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता थोडासा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून आणि 1 टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे. 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा घरगुती मसाला आणि अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अंड्याच्या आमटीमध्ये फोडून टाकण्यासाठी 2 अंडी घेतलेली आहेत आणि ही 5 अंडी मी उकडून घेतलेली आहेत. आणि त्या आमटीच्या वाटणासाठी हे बघा वाटण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही जो घरगुती मसाला वापरता तो तुम्ही टाकू शकता. मालवणी पद्धतीने अंड्याची आमटी बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी टोप गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता 2 मोठे चमचे मी तेल टाकून घेत आहे. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची ते टाकून घेऊ आणि तेलामध्ये कांदा व्यवस्थित आणि भाजून घेऊयात. आलं लसूण पेस्ट टाकूयात अर्धा चमचा, ती पण परतून घेऊ तेलामध्ये. मसाले घेतलेले आहेत ते टाकूयात. तुम्ही यामध्ये गरम मसाला पण टाकू शकता. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून झाल्यावरती जे टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकूया. ती पण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अर्धा मिनटं टोमॅटोची पेस्ट मसाल्यामध्ये व्यवस्थित परतल्यावरती बघा तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. 4 ते 5 चमचे मी वाटण टाकून घेतलेलं आहे छोटे. मी ते सर्व वाटण टाकलेलं नाही, थोडं ठेवून दिलेलं आहे. नंतर तुम्ही ते एक्स्ट्रा वाटण राहिलेलं फ्रीजरमध्ये बंद डब्यातून ठेवून नंतर आमटीसाठी वगैरे वापरू शकता तुम्ही, उसळीसाठी किंवा आमटीसाठी वगैरे. आता हे वाटण मसाल्यामध्ये व्यवस्थित अर्धा ते 1 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि वाटणाला तेल सुटायला द्यायचं आहे. हे बघा वाटणाला पण मस्त असं तेल सुटत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. कविता स्वयंपाकघरला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वाटणाला बघा अर्धा ते 1 मिनटं परतून झाल्यावरती त्याला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी वाटणाच्या भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते टाकले पाणी. तुम्हाला आमटी ज्या प्रमाणात पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता हे आमटीला उकळ काढून घ्यायचं आहे. चांगली व्यवस्थित आमटी उकळून घ्यायची आहे.
हे बघा, आमटीला मस्त असा कड आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी 2 अंडी घेतलेली आहेत ती फोडून टाकायची आहेत. हे बघा, या पद्धतीने अंड्याची कवच वगैरे आमटीमध्ये पडता नये याची काळजी घ्यावी. दोन्ही पण अंडी मी फोडून टाकलेली आहेत. हे बघा, उकडून घेतलेली जी अंडी आहेत ती थंड झाल्यावरती मी सोलून घेतल्यावरती आमटीत टाकताना अंड्यांना असा वरून कट मारून घ्यायचा आहे आणि ती आमटीमध्ये आता सोडायची आहे. ते बघा, या पद्धतीने. अंडी टाकल्यावरती आमटी 4 ते 5 मिनिटं स्लो गॅसवरती आमटी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी 4 ते 5 मिनिटं अंडाकडी शिजवून घेतलेली आहे. अंडाकडी आपली बनवून तयार आहे. वरून आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि गॅस बंद करूयात. कलर पण किती छान आलाय बघा. तरी अशी तुम्ही पण या पद्धतीने अंडाकडी मस्त बनवून बघा, टेस्टी होते. भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला पण छान लागते. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कविता स्वयंपाकघरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान अशी दिसते बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.